दोनची रांग.
इकडून इकडून घेऊ सर.
सारखं पाठीमाग.
तिकडे जावा, जावा पाठीमागं.
हं, त्यांना घ्या घेऊ. अहो, आपलं ते ह्या ना पुष्पगुच्छ आपल्या शब्द नाही नाही गुच्छ.
झाले का?
बोला.
आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आपल्या दिघी गावची कन्या कोमल अशोकरावजी निंबाळकर यांची P S I police sub inspector या पदावर नुकतीच निवड झाल्यामुळं आपण आपल्या शाळेच्या वतीनं आणि संपूर्ण गावाच्या वतीनं या ठिकाणी कोमलचा आणि तिच्या आईवडिलांचा सन्मान आपल्या या शाळेमध्ये ठेवलेला आहे. तरी तिचं या ठिकाणी निवड झाल्याबद्दल आम्हा सर्व शाळेच्या वतीनं, बालकांच्या वतीनं आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन.
कोमल ही आपल्या गावातीलच एक कन्या. तिचं शिक्षण जिल्हा परिषद शाळा चोंडी या शाळेच्या वतीने या ठिकाणचा सन्मान आपण करत आहोत.
एवढं ठेवा थोडं, फक्त चालू ठेवा जरा, सत्कार फक्त जरा पटकन घ्या.
तिने या सन्मानाचा स्वीकार करावा असे मी शाळेच्या वतीने विनंती करतो.
शाळा दिघी या सर्वांच्या वतीने या मराठी शाळेच्या प्रांगणामध्ये आपल्या गावातून एक दैदिप्यमान यश प्राप्त केलेली कन्या आपले अशोकरावजी निंबाळकर यांची गुणी आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करून शिक्षण घेऊन उज्ज्वल असं यश प्राप्त केलेली कन्या कोमल अशोक निंबाळकर हिची पी एस आय पदी थेट स्पर्धा परीक्षेतून निवड झाली. म्हणून या ठिकाणी तिचा आपण ग्रामस्थांतर्फे छोटासा सत्कार ठेवलेला आहे. या ठिकाणी सरांनी तिची पार्श्वभूमी सांगितली. मलाही ती इतकीशी नाही, पण या लहान मुलांना आवर्जून मी या ठिकाणी सांगन, त्याला मोटिवेशन म्हणतात, प्रेरणा म्हणतात. ती प्रेरणा तुमच्या समोर या ठिकाणी मूर्तिमंत स्वरूपामध्ये बसलेली आज पूर्ण गावाला, तालुक्याला, जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला तिचा अभिमान आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये तिचे हे शिक्षण झालेलं आणि तिने या स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवलेले. आपणा सर्वांना ही कौतुकाची बाब आहे. त्या ठिकाणी काही दिवसापूर्वी अजून पण आपले एक दोन तीन तरुणांचा आपण शाळेमध्ये असा सत्कार ठेवलेला होता. त्या तरुणांनी पण स्पर्धा परीक्षेमध्ये पण खास करून महिलांमध्ये ज्या आपला समज आहे चूल आणि मूल या सगळ्या परंपरेला छेद देत तिने हे उज्ज्वल यश प्राप्त केलेले. आणि तसंही मी गावकऱ्यांना या ठिकाणी आवर्जून सांगेन की या गोष्टीचा मला खेद वाटतो की जशा प्रकारे मुलांचं आपल्याकडे शिक्षण होतंय, सातवी नंतर मुलींचं शिक्षणाचं प्रमाण कमी होतंय आणि दहावी नंतर ते कमी होऊन पदवीपर्यंत अजून प्रमाण कमी होत जाते. तर या गोष्टीचाही साकल्यांनी सगळ्यांनी विचार केला पाहिजे. तशा प्रकारे कोमलने यश प्राप्त केलेले आपल्या प्रत्येकाच्या घरी हे आपण यश आपल्या मुलींना पण देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. असं करत असताना मुलांवर अन्याय होईल अशा याच्याही काही भूमिका नाही. मुलांना तर द्यायचंच आपल्याला, पण मुलींचं शिक्षण खंडित होणार नाही या गोष्टी सगळ्यांनी लक्षात घ्या. जशा प्रकारे कोमलने उज्ज्वल यश प्राप्त केलं तशाच प्रकारे आपल्या गावातील ही परंपरा भविष्यात वृद्धिंगत व्हावी. येणाऱ्या पिढीने अशा प्रकारचे चांगल्या प्रकारचे पदव्या प्राप्त कराव्यात, चांगले प्रशासकीय पद प्राप्त कराव्यात, अशा आपल्या सर्वांकडून मी त्यांना शुभेच्छा देतो, अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि आपल्या सकल दिघी ग्रामस्थांच्या वतीने मी या ठिकाणी तिचं पुन्हा एकदा तिला शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर अशोकरावालाही मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. कारण पितृत्व वडील होणं सोपं असतं, परंतु मुलांना शिक्षण देताना आपण संस्कारांबरोबर त्यांना कठोर परीक्षेतून पण मुलांनी पार पाडलं पाहिजे. अशोकला कित्येक वेळेला असा प्रसंग आलेला असेल की त्याला शेतीची पण काम आलेली आहेत, खिशात तर पैशाची चणचण आहे आणि मुलांना तर आपल्याला दिलं पाहिजे, परंतु त्यांनी त्या सगळ्या गोष्टी नजरेआड करून मुलांना कुठलं कमी पडू दिलं नाही. आपला शेतीचा पेशा आहे, प्रत्येकाला या अडचणी येणार.
की तिच्या पालकांचं खूप मोठं कार्य या ठिकाणी असतं. जर पालकांनी कच खाली तर पुढचं शिक्षण मध्ये मुलं पुढे. त्यामुळं इथून पुढचं भविष्य हे मुलींसाठी निश्चित संपन्न असं असणार आहे. मुली निश्चित पुढे जाणार आहेत. फक्त आपण सर्व पालक वर्ग, ग्रामस्थ या सर्वांनी मुलींच्या शिक्षणाला आपण पाठबळ दिलं पाहिजे आणि आपल्या गावातील नवे पंचक्रोशीतील मुली इथून पुढे निश्चितच आपल्याला यश असं मिळवलेलं आपल्याला दिसणार आहे. त्यामुळं सर्व पालकांना निश्चित माझी विनंती की मुलींच्या शिक्षणाकडं लक्ष द्या. मुली मुलांपेक्षाही पुढे चालतायत. कारण काय झालंय, मोबाईलच्या या जमान्यामध्ये मुलांचा लाड जास्त होतोय, मुलांच्या हातामध्ये मोबाईल जास्त येतोय. मुलींना घरातल्या कामाबरोबर अभ्यास सुद्धा करायची आवड असते आणि त्या करतात पण. म्हणून मुलांकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. मुलं थोडे मोबाईलच्या आहारी जात आहेत, अभ्यासाकडे दुर्लक्ष होत आहे मुली. आणि यावेळेस काय होतंय मग, मुलांपेक्षा मुली अभ्यासामध्ये पुढे चालतात आणि वर्गामध्ये सुद्धा पुढे दिसतात. आम्हाला सतत दिसतंय असं. त्यामुळं निश्चितच कोमल, तुला सांगावंच वाटतं, तुझ्या पाठीमागं या बसलेल्या मुलींमधून सुद्धा नक्कीच मुल-, मुली उत्तुंग भरारी घेतील. यानंतर योगेश देवकर आपलं मनोगत व्यक्त करतील.
त्याच्याबद्दल पूर्ण माहिती आहे. कोमलने पहिली ते सातवीपर्यंत नवीन संकल्पनेतून हॉस्टेलला मुलगी ठेवायची. शारदानगरला आपल्या इथल्या बऱ्याच मुली शिकल्या बारामतीला, तर तिथं त्यांनी बा अकरावी बारावी तिथं तिला ठेवलं. तिथं अभ्यास करून त्यानंतर तिने पदवी घेतली वाय सी एमला. आणि ह्याच्या अगोदर तिने एक वर्षापूर्वी मला वाटतं तलाठीची पोस्ट पण काढलेली आणि तिचं ट्रेनिंग आत्ता नागपूरला चालू आहे, तलाठी ती सध्या आत्ता. तर मला सांगायचं हेतू एवढाच आहे की हा कौतुक सोहळा आहे. आपल्या गावात नव्हे, आसपासच्या पाच दहा गावात महिला पी एस आय झालेली पहिली मुलगी ती आहे. म्हणजे आपण पाहतो चापडगावची फार मोठी परंपरा आहे की पी एस आय वगैरे चापडगावला होतात, कृषी अधिकारी होतात. आपल्या गावात आता कुठं ते सुरू झालंय. आपल्या गावात एक क्लास वन आणि आता क्लास टूच्या दोन तीन पोस्ट आल्या. म्हणजे प्रसाद असेल, योगेश्वर असेल, आदेश पण आता क्लास टू मध्ये जॉईन झालाय ज्युनियर इंजिनियर म्हणून. आपल्या गावातील सर्व विद्यार्थ्यांनी मिळवावं. आणि फार काय मोठी गोष्ट नाही, आता सगळे ऑनलाईन झाले. पहिले ती पाच ते चालायची किंवा तुम्ही वशिल्यावर लागले म्हणायचे, अशी परिस्थिती आता राहिलेली नाही. ज्याच्या दमक आहे, जो अभ्यास करेल, जो टिकल स्पर्धेत, त्याला शंभर टक्के यश मिळणार आहे. त्यामुळं माझं एवढंच म्हणणं आहे सगळ्या विद्यार्थ्यांना की बाकी बघा, लहानपणापासून आपल्या भारतातली साडेतीन हजार वर्षापूर्वीची परंपरा आहे शिक्षणाची आणि आपलं भारत देश नालंदा विद्यापीठ बिहारचं जे आहे तिथं राहून म्हणजे निवासी शाळा जिथं चाणक्य शिकले, ज्यांच्याबद्दल आपण वाचतो, आपल्या भारताला फार मोठा इतिहास आहे. त्यामुळं आपण मुलांकडे लक्ष देऊन लहान वयात त्यांच्यावर योग्य संस्कार करून शिक्षण सोडून त्यांच्या बाकीच्या गोष्टींकडे लक्ष नाही देऊन दिलं पाहिजे. जे आता इथं आपली शाळा तुम्ही बघताय, आपल्या शाळेला एकदम चांगला शिक्षक वर्ग लाभलेला आहे. म्हणजे अशी शाळा मी आजपर्यंत कधी बघितली नव्हती, एवढी स्वच्छ झाडं, त्या शिक्षकांचं कौतुक करण्यासारखे. आणि मी बाहेरून माहिती घेत असतो, गावात जर राहत नसलो तरी आपले इथले शिक्षक, माझी फार इच्छा आहे की आपली माझे मुलं इथं पाहिजे होती. हे जाधव सर म्हणून आहेत, नवोदयचा क्लास स्वतः घ्यायला येतो सकाळी सात साडेसात आठला येऊन. ही लोक ही जर तुम्ही बाहेर घ्यायचं म्हणलं तर तीस तीस हजार रुपये फी कर्जतसारख्या ठिकाणी. मला सरांनी सांगितलं होतं की तुम्ही जर नवोदयला मुलांना पाठवायचं असेल तर तुम्ही कोल्हापूरला मुलांना शाळेत का म्हणजे अभ्यासासाठी ठेवा. आपल्यासारख्या ते शक्य होत नाही बाहेर इतक्या जाऊन इतक्या लहानपणापासून खर्च करणं. जाधव सर आहेत, बाकी त्यांचे मुख्याध्यापक आहेत, बाकीचे सगळे मॅडम आहेत, त्यांचं फार लक्ष आहे शाळेवरती. म्हणून मुलांनी पण त्यांना सहकार्य करून फार मेहनत घेऊन पुढे गेलं पाहिजे. आणि हे पाचवीपर्यंत शिक्षण फार महत्त्वाचं आहे, त्याचाच आपल्याला आयुष्यभरासाठी उपयोग होतो. आम्ही या शाळेचे विद्यार्थी आहेत.
भविष्यात खाली बसलेले विद्यार्थी ते सुद्धा इथं खुर्चीवर बसलेले दिसावेत, हीच आमच्या शिक्षकांची खूप मोठी एक अपेक्षा असते. आणि या निमित्ताने हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. मला आशा आहे की आमच्या शाळेमध्ये खूप विद्यार्थी हुशार मुलं आहेत आणि भविष्यात भरपूर मुलं आपल्याला इथं बसलेली, स्टेजवर बसलेली दिसतील, मोठी झालेली दिसतील. यानंतर आदरणीय संदेश महाराज इंगळे यांना मी विनंती करतो की त्यांनी.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायाच्या या अभंगाच्या नियमाप्रमाणे ज्या वेळेस आपल्या कुटुंबातील एखादा नागरिक एखाद्या उच्च पदाला जातो, त्याचा आनंद फक्त कुटुंबापुरताच नसून संपूर्ण गावाला, विश्वाला होतो. तात्पर्य एवढंच आहे की आपल्या सर्व नागरिकांनी जेवढे उपस्थित आहात त्यांनी एक लक्षात घेण्याची गरज आहे, चिंतन करण्याची गरज आहे आणि त्याच्यावरती आपल्याला सर्वांना एकत्र येण्याची गरज आहे. ज्या ते तत्र देवता, श्रीकृष्ण सांगतात, स्त्री जरी स्त्री आहे तरी ती पूजनीय वंदनीय. तुमचा मुलगा तुमच्या घराचा वंशाचा दिवा होऊ शकतो, पण मुलगी हे दोन्ही घरची पंथी असते, हे पण ध्यानात ठेवलं पाहिजे. आज कोमलने जर तिचं आयुष्य जर संसारामध्ये जर लावलं असतं तर आपल्याला आज हा दिवस पाहायला मिळाला असता. त्याच्यासाठी तुम्हाला सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की ज्या ठिकाणी तुम्हाला एकत्रित यायचं.
आजच्या कार्यक्रमाच्या सत्कार मूर्ती कुमारी कोमल, बाहेरगावून आलेले आमचे मित्र चोंडीचे उपसरपंच पांडुशेठ उबाळे, सदस्य बंटी काका देवकर व शिक्षक स्टाफ व सर्व गावकरी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, आज कोमलने जे काम केलं आहे ते अतिशय गावाचं नाव उज्ज्वल कर करण्यासाठी व तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना एक प्रेरणा मिळावी ह्यासाठी ही चांगली गोष्ट आहे. आज कोमल ही अशोक निंबाळकर यां यांचे तर आहेच आहे, पण आज सर्व गावाचं नाव तिने उंच केलेलं आहे.
या ठिकाणी या ठिकाणी या सत्काराच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं कीर्ती निंबाळकर या ठिकाणी आपले दोन शब्द व्यक्त करतात.
नमस्कार, मी कीर्ती अशोक निंबाळकर. माझी माझी मोठी बहीण कोमल अशोक निंबाळकर हिने आत्ताच पी एस आयची परीक्षा क्लिअर केली आहे. त्याबद्दल मी तिचे अभिनंदन करते. आणि तिचा सगळ्यात ज जवळून प्रवास जर बघ कोणी पाहिला असेल तर ते पप्पा आणि मी, म्हणजे आम्ही सोबतच राहतो आता सध्या तरी. आणि म्हणजे इतका संघर्ष करून ह्या पदापर्यंत पोहोचलेली आहे ती. तर खरंच म्हणजे सगळ्यांनी तिच्या तिच्यापासून एक आदर्श घेणं गरजेचं आहे. आणि महिलांनी इंडिपेंडंट होण्यासाठी म्हणजे संघर्ष केला पाहिजे. प्रत्येक महिला प्रत्येक मुलीने शिकलं पाहिजे, स्वतःसाठी संघर्ष केला पाहिजे. तो शिक्षण हा प्रत्येक प्रत्येक महिलेचा हक्क आहे. त्यामुळे प्रत्येकाने शिक्षण घेतलं पाहिजे आणि असंच आपलं नाव उज्ज्वल केलं पाहिजे. Thank you.